आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपसह सर्वच राजकीय पक्षांनी आत्तापासून कंबर कसल्याचं पाहायला मिळते. त्यात आगामी लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांचे आणि भाजपच्या पक्षश्रेष्ठींचे महाराष्ट्रातील दौरे सुद्धा वाढलेले आहेत. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष भाजपनं ठेवले. त्यासाठी भाजपनं मोठी खेळी केल्याचं बोललं जात असून महाराष्ट्र भाजपमधील अनेक मोठ्या चेहऱ्यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार आहे. त्यामध्ये आत्ता सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांचीही नावं समाविष्ट असल्याचं बोललं जातं. आगामी लोकसभा आगामी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत भाजपनं महाराष्ट्रातील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सध्याचे मंत्री सुधीर मनगुनटीवार, जळगावच्या रावेरमधून मंत्री गिरीश महाजन, सोलापूरमधून आमदार राम सातपुते, ठाण्यातून मंत्री रवींद्र चव्हाण किंवा संजय केळकर, तर दक्षिण मुंबईतून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या अभियानासाठी भाजपनं बारा प्रमुख नेत्यांची निवड केल्याचं बोललं जात असून प्रत्येक नेत्याकडे दोन लोकसभा मतदारसंघ देण्यात आल्याचं सांगितलं जात. यात प्रामुख्यानं आशिष शेलार, रावसाहेब दानवे, सुधीर मनगुनटीवार, विनोद तावडे यांचा समावेश आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं बुलढाणा, चंद्रपूर, हिंगोली, औरंगाबाद, पालघर, कल्याण, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, रायगड, बारामती, शिरूर, शिर्डी, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केले. बारामती, मावळ, सोलापूर, कोल्हापूर, सातारा या जागांसाठीही भाजपनं आपली ताकद पणाला लावली. तसंच या ठिकाणी असलेल्या अठरा विधानसभा मतदारसंघावर सुद्धा भाजपचं विशेष लक्ष असणार आहे. आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे केंद्रीय मंत्री महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघांचे दौरे करून कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिसत आहेत. यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं सोळा विधानसभा मतदारसंघांची निवड केली आणि विशेष बाब म्हणजे भाजपनं निवडलेल्या दहा मतदारसंघांवर शिवसेनेचे वर्चस्व असून या मतदारसंघांवर भाजपचा डोळा असल्याचं बोललं जातं. तसेच मुंबईतील काही जागांवर सुद्धा बदल होण्याची शक्यता असून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजप प्रत्येक खासदारांची गेल्या पाच वर्षाची कामगिरी पाहूनच उमेदवारी देणार असल्याचं म्हटलं जात आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.